नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव My Exam Updates and Preparation. बघा, आपण 4 पंचवार्षिक योजना बघितलेल्या आहे. ही PLAYLIST सुरू आहे पंचवार्षिक योजनेची. जर याच्या पहिलेचे तुम्ही व्हिडिओ नसेल पाहिले तर पहिली पंचवार्षिक योजनापासून चौथी पंचवार्षिक योजनेपर्यंतचे सर्व व्हिडिओ पहा. त्याच्यानंतर हा पाचवी पंचवार्षिक योजना आज आपण घेत आहोत. तर पाचवी पंचवार्षिक योजना आपण सुरू करण्यापूर्वी तुम्हाला हे सांगतो की माझ्या चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच प्रकारचे गुणवत्तावाले व्हिडिओ आपण आणणार आहोत, ज्याच्यामध्ये संपूर्ण जनरल अवेअरनेस GK पूर्ण विषय कव्हर झाला पाहिजे. त्यामध्ये विविध विषय, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यघटना, त्याच्यासोबतच आपण घेणार आहोत कम्प्युटर आणि जे चालू घडामोडी आहे स्पोर्ट्समधले आहे किंवा जे काही सध्या महाराष्ट्रात घडत आहे व बाकीचा भूगोलसुद्धा आपण याच्यात कव्हर करणार आहोत. म्हणजे जवळपास 7 ते 8 विषय आपण आपल्या चॅनलवर कव्हर करणार आहोत. तर चला बघूया आपण पाचवी पंचवार्षिक योजना. तर याचा कालावधी आहे 1 एप्रिल 1974 ते 31 मार्च 1979 हा त्याचा कालावधी होता. रद्द झाले होते 1978मध्ये. अध्यक्ष होते इंदिरा गांधी, उपाध्यक्ष दुर्गाप्रसाद धर 1974पर्यंत. बघा, PN Haksar जानेवारी 1975 पासून होते. विकास दर साध्य केलं होतं 4.83%, उद्दिष्ट होतं 4.4%. खर्च होता वास्तविक किती झाला होता 39,426 कोटी, प्रस्तावित होता 37,250 कोटी. घोष काव्य होतं सामाजिक न्यायासह आर्थिक विकास. प्रतिमान पाचव्या पंचवार्षिक योजनेचे प्रारूप सौ सुब्रमण्यम आणि DB धर यांनी अशोक रुद्र व ॲलन यांच्या प्रतिमानावरून तयार केले. अंतिम आराखडा DD धर यांनी सादर केला होता. तर बघा, अशा प्रकारच्या ह्याच्या रूपरेषा होती पाचवी पंचवार्षिक योजनेची. त्यानंतर उद्दिष्ट वैशिष्ट्य बघू. देशातील दारिद्र्य दूर करून अर्थव्यवस्था आत्मनिर्भर करणे हा उद्देश होता त्याचा. <clears throat> 2000 पर्यंत सर्वांसाठी आरोग्य हे उद्दिष्ट ठेवण्यात आले. योजनेत परकीय चलनाची स्थिती चांगली होती. दारिद्र्य निर्मूलन, आर्थिक आत्मनिर्भरता, स्वावलंबन, सामाजिक न्याय प्रमुख वैशिष्ट्य होते. 1979-80च्या एक वार्षिक योजनेवर करण्यात आलेला एकूण खर्च 12,449 कोटी रुपये. चौथी, पाचवी व सहावी योजनेचा आकृतीबंध अशोक रुद्र व एलन यांनी तयार केला होता. बघा, हे सगळे महत्त्वाचे मुद्दे आहेत जे मी लिहिलेले आहेत त्याच्यामध्ये, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, या योजनेच्या अशुभ सुरुवात झाली 1973चा तेलाचा झटका व चलन फुगवट्याच्या वाढत्या दरामुळे. बघा, हे बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. याची अशुभता सुरू झाली होती 1973मध्ये, जेव्हा तेलाचा झटका व तेलाचे 300 ते 400 पट भाव वाढल्यामुळे. पेट्रोलियम पदार्थाच्या किमतीत वाढीचा दुसरा धक्का 1979मध्ये बसला होता. यावेळी तेलाच्या किमती 100% वाढल्या होत्या, म्हणजे दुप्पट झालं होतं सर्व.
बघा, त्याच्या पुढे बघूया आपण. योजनेचा परिणाम: उपभोगात दरवर्षी 2.3% वाढ झाली. दारिद्र्य निर्मूलन, बेरोजगारी आणि स्वावलंबन या क्षेत्रामध्ये अपयश. मात्र या योजनेच्या शेवटी अर्थव्यवस्थेत मोठ्या वाढीच्या दराची अपेक्षा निर्माण झाली होती. 25 जून 1975 रोजी तिसरी राष्ट्रीय आणीबाणी जाहीर झाली होती. मार्च 1977 जनता पार्टीचे सरकार आले. मार्च 1978 जनता सरकारची पाचवी योजना संपुष्टात आली. त्यामुळे नियोजनातील काळापूर्वी एक वर्ष अगोदरच ही योजना गुंडाळली गेली होती. 1 एप्रिल 1978मध्ये जनता सरकारने स्वतःची सहावी योजना सुरू केली. जानेवारी 1980मध्ये काँग्रेसने सरकती योजना फेटाळली. 1 एप्रिल 1980 नवीन सहावी योजना सुरू करण्यात आली होती. त्यानंतर बघा, महत्त्वाचे प्रकल्प, विशेष घटनाक्रम काय होते. 20 जून 1975 रोजी इंदिरा गांधी यांनी किमान गरजा कार्यक्रम सुरू केले. किमान गरजा कार्यक्रमात दारिद्र्य रेषेतील कुटुंबांना मोफत व अनुदानित सेवा, ग्रामीण व शहरी कामगारांची उत्पादक कार्यक्षमता वाढविणे हा धोरण आखले. 26 जून 1975 रोजी 20 कलमी कार्यक्रम सुरू केले. बॉन्डेड लेबर पद्धत बंद करण्यात आली. 1978मध्ये प्रायोगिक तत्वावर एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम IRDP सुरू करण्यात आला. किंमत मंजुरी उत्पन्न धोरण चालू करण्यात आले, परंतु त्याला यश आले नाही. 1977-78मध्ये दारिद्र्य रेषेखालील लोकांचे प्रमाण 48% होते. एप्रिल 1977ला फूड फॉर वर्क ही योजना सुरू करण्यात आली. मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक व जलद आर्थिक विकासाची व्यूहरचना रशियाकडून स्वीकारली. त्यानंतर बघा, 15 ऑगस्ट 1976 रोजी TRYSEM, Training Rural Youth for Self Employment, ग्रामीण भागातील तरुणांच्या स्वयंरोजगारासाठी प्रशिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आला. 2 ऑक्टोबर 1975 रोजी पहिल्या 5 प्रादेशिक ग्रामीण बँका स्थापन करण्यात आला. रिजनल रुरल बँक किंवा रुरल रिजनल बँक त्याला आपण म्हणतो. 1976-77मध्ये दुसऱ्यांदा भारताचा व्यापार तोल अनुकूल ठरला. 1976मध्ये भारताचे पहिले राष्ट्रीय लोकसंख्या धोरण जाहीर करण्यात आले. 1975-76मध्ये बाल कल्याणकारी किंवा कल्याणासाठी एकात्मिक बाल विकास योजना ICDS सुरू करण्यात आली. 1977 साली Housing Development and Finance Corporation मुंबईची स्थापना करण्यात आली. 1977-78मध्ये वाळवंटी क्षेत्रामधील संतुलित प्रस्थापन करण्यासाठी वाळवंटात विकास कार्यक्रम DDP सुरू करण्यात आला. या काळात Integrated Child Development Services, Desert Development Programme सुद्धा सुरू करण्यात आले. बघा, विविध क्षेत्रावरील खर्च बघूया आपण. उद्योगामध्ये त्या पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये 26% खर्च करण्यात आला होता. कृषीमध्ये 22% खर्च करण्यात आला होता. ऊर्जामध्ये 19% खर्च करण्यात आला होता. वाहतूकवर 18% खर्च करण्यात आला होता व सामाजिक सेवावर 17% खर्च करण्यात आला होता. तर अशा प्रकारे ही पाचवी पंचवार्षिक योजना होती. त्याला आपण एकदम थोडक्यात घेतलं होतं, कारण ही रद्दसुद्धा झाली होती. तर अशा प्रकारच्या ज्या योजना आहे ते आपण सलग सुरुवातीपासून घेत आहोत. तर आज ही पाचवी पंचवार्षिक योजना इथे समाप्त झाली आहे. सहावी पंचवार्षिक योजना पुढच्या व्हिडिओमध्ये येणारच आहे. तर अशा प्रकारच्या 12 पंचवार्षिक योजना आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
तर सर्वांना मला हे एवढं सांगणे आहे की माझ्या चॅनलला चांगल्या पद्धतीनं तुम्ही वापर करा, कारण याच्यामधले भरपूर सारे प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये सरळ सेवा भरती किंवा इतर जे काही ज्याच्यामध्ये जनरल अवेअरनेस किंवा चालू घडामोडीचा विषय असतो त्याच्यामध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. व याच्यासारखे बाकीचे सुद्धा आपले व्हिडिओज आहेत ते सुद्धा पाहणे चालू करा, कारण आपण MCQ पण घेत आहोत, माहितीवर आधारित पण व्हिडिओ घेत आहोत. तर धन्यवाद तुमच्या सर्वांचा माझ्या व्हिडिओला बघितल्याबद्दल व अशाच प्रकारे तुमचे साथ ठेवा. सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.